5 वाजलेत. सायंकालीन प्रसारण सुरू होत आहे. या प्रसारणात AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR mobile ॲपच्या श्रोत्यांचंही स्वागत आहे. ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात झोमॅटो, स्विगी अशा प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या गिग वर्कर्सची संख्या भविष्यात वाढणार असून या कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यांच्यासाठी स्वतंत्र कायद्यांच्या मसुद्यावर सध्या काम सुरू आहे, अशी माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी आज विधानपरिषदेत दिली. विरोधी पक्षांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या ठरावाला त्यांनी उत्तर दिलं. ग्रंथालयांच्या अनुदानात 40% वाढ करण्याच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. हा प्रस्ताव तातडीने वित्त विभागाकडे पाठवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. राज्यातल्या अर्धशतक पार केलेल्या सार्वजनिक ग्रंथालयांना प्रोत्साहनपर विशेष अनुदान मंजूर करायलाही मान्यता मिळाली आहे. घटना दुरुस्ती करून राज्यघटनेच्या मूळ गाभ्याला धक्का लावता येत नाही, याचा पुनरुच्चार सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आज केला. MUMBI त विधानभवनाच्या मध्यवर्ती सभागृहात त्यांचा सत्कार झाल्यानंतर ते उपस्थितांना संबोधित करत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी हा सत्कार केला. त्यानंतर भारताची राज्यघटना या विषयावर न्यायमूर्ती गवई यांचं व्याख्यान झालं. MUMBI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज 270 अंकांची वाढ झाली आणि तो 83,712 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 61 अंकांची किरकोळ वाढ नोंदवत 25,522 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.